नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी शाश्वत सुरक्षित शहर घडविण्यात गृहसंकुलनाची भूमिका महत्त्वाची महापालिका आयुक्त अभिनव गोयल महापालिकेतर्फे आयोजित चर्चासत्राला उत्स्फूर्त प्रतिसाद स्मार्ट शहर म्हणजे केवळ तंत्रज्ञान व पायाभूत सुविधा नव्हे तर त्यामध्ये राहणारे नागरिक स्मार्ट असतील तेव्हाच ते शहर खऱ्या अर्थाने स्मार्ट होते शहर शाश्वत आणि सुरक्षित नसेल तर त्याची प्रगती शक्य नाही असे प्रतिपादन महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी आज केले महापालिकेचे अतिरिक्त शहर अभियंता विद्युत यांत्रिकी प्रशांत भागवत यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिम येथील मोहन अल्टिजा या गृहसंकुलात प्रथमच शाश्वत सुरक्षित इमारत या विषयावर चर्चासत्राचं आयोजन आज सकाळी करण्यात आलंय त्यावेळी ते बोलताना आयुक्त अभिनव गोयल यांनी हे प्रतिपादन केलंय या चर्चासत्रात कल्याण डोंबिवलीतील विविध सोसायट्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले पाणी व्यवस्थापन ऊर्जा रेन वॉटर हार्वेस्टिंग पाण्याचा पुनर्वापर वृक्ष लागवड विद्युत सुरक्षा घणकचरा व्यवस्थापन आणि अग्नि सुरक्षा या महत्वाच्या विषयांवर तज्ज्ञांनी सविस्तर मार्गदर्शन केले या मुद्द्यांवर प्रभावीपणे काम करणाऱ्या सोसायट्यांना महापालिकेच्या वतीने मानांकन आणि इतर प्रोत्साहनपर फायदे देण्याचा विचार सुरू असल्याचे आयुक्त अभिनव गोयल यांनी यावेळी स्पष्ट केलंय मात्र नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सोसायट्यांना सुरुवातीला समज देण्यात येईल आणि भविष्यात आर्थिक दंड लावला जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय नागरिकांच्या छोट्या छोट्या सभेंमुळे शहरात मोठा बदल घडून आणता येतो प्रत्येक सोसायटीपर्यंत हा उपक्रम पोहोचविण्याचा आमचा प्रयत्न आहे असंही ते पुढे म्हणाले कार्यक्रमापूर्वी आयुक्त अभिनव गोयल यांनी मोहन अल्टिझा सोसायटीतील गडगजरा व्यवस्थापन सौरऊर्जा प्रकल्प व सांडपाणी प्रक्रिया केंद्राची पाहणी करून समाधान व्यक्त केलंय या समयी उपयुक्त संजय जाधव प्रसाद बोरकर अतिरिक्त शहर अभियंता विद्युत यांत्रिकी प्रशांत भागवत महापालिकेचे स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर प्रशांत पाटील कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगुळ अशोक घोडे शैलेश मळेकर जितेंद्र शिंदे साहब आयुक्त प्रीती गाडे धनंजय थोरात मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी सोसायटीचे अध्यक्ष संजय शहा आणि सचिव मुकेश उत्तमाणी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते बिरो रिपोर्ट न्यूज कल्याण आपण आता के डी एम सी मार्फत सस्टेनेबल आणि सेफ सिटी असा एक प्रोग्राम हाती घेतलेला आहे या प्रोग्राम अंतर्गत आपण सर्व सोसायटीजपर्यंत हाऊसिंग सोसायटीज जेवढी आहेत आपल्या क्षेत्रात त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे आणि सोसायटीजने या कॉन्सेप्ट अंतर्गत सात मुद्द्यांवर काम करायचे त्याच्यामध्ये पाच मुद्दे सस्टेनेबिलिटीचे आणि दोन मुद्दे सेफ्टीचे देण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आ, ट्री प्लांटेशन आ, रेन वॉटर हार्वेस्टिंग सोलर एनर्जी रिसायकलिंग ऑफ वेस्ट वॉटर असे पाच मुद्दे सस्टेनेबिलिटीचे आणि दोन सेफ्टीचे त्याच्यामध्ये फायर सेफ्टी ऑडिट आणि इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिट असे एकूण सात मुद्दे घेऊन आता आपण सोसायटींसोबत संवाद करतो आहे आजचं पहिला चर्चासत्र आपण मोहन हर्टिझा सोसायटीमध्ये सोसायटीचे सर्व नागरिक चेअरमॅन सेक्रेटरी आणि आज या ठिकाणी आपण इतर सोसायटीजचेही काही सेक्रेटरीज आणि चेअरमॅनला बोलवला होता येणाऱ्या काळामध्ये आपण इतर सर्व सोसायटीजचे चेअरमॅन सेक्रेटरीसोबतही संवाद साधणार आहोत आणि आपलं आवाहन असा राहील की या सस्टेनेबल आणि सेफ सिटी कॉन्सेप्ट अंतर्गत प्रत्येक सोसायटीने या सात मुद्द्यांवर काम करावं आणि त्याच्यानंतर सर्टिफिकेशनही त्यांनी करावं जेणेकरून आपण आपलं शहर स्वच्छ शुद्ध आणि हरित ठेवू शकणार तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद